नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे Frezy-Frenzy's Kitchenमध्ये मनापासून स्वागत. आज जे मी मच्छीचं कालवण बनवत आहे ते कदाचित वसई बाहेरील प्रेक्षकांसाठी नवीन असू शकते. मच्छीचं कालवण आम्ही बऱ्याच पद्धतीने बनवत असतो, ज्या रेसिपीज आम्हाला आमच्या आजीने शिकवलेल्या आहेत. आतापर्यंत आपल्या चॅनलवर मी कालवणाच्या वेगवेगळ्या पद्धती शेअर केलेल्या आहेत. आज आपण मस्त चमचमीत कोळंबी कालवणाची रेसिपी बघणार आहोत आणि तुम्हाला नक्की आवडेल, व्हिडिओ पाहत राहा. सुरुवातीला काय करायचं, एका भांड्यात एक मोठा चमचा मी तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की नाही हे मी थोडासा कांदा घालून बघितलं, तर तेल चांगलं तापल्यानंतरच आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा. इथे मी 2 मीडियम साईज कांदे घेतलेले आहेत. मस्त तेलावर परतून घ्यायचा आणि एक लक्षात ठेवा, कांद्याला चांगली चव येण्यासाठी आणि तो लवकर शिजण्यासाठी ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. चवीनुसार मीठ मी सुरुवातीलाच घालते, जर कमी वाटलं तर नंतर मग मी ॲड करते. आपण हा कांदा वाफेवर शिजवत आहोत, त्यासाठी अशी एक प्लेट ठेवायची आणि त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि हे बघा, पाणी असं मस्त गरम झालं ना प्लेटवरचं की तेच पाणी ह्या कांद्यामध्ये ॲड करायचं आणि कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा. आपल्याला असा गोल्डन ब्राऊन आणि सॉफ्ट कांदा शिजवून घ्यायचा आहे. आता पुन्हा यावर प्लेट ठेवू नका, मीडियम फ्लेमवरती कांदा चांगला शिजवून घ्या. असा कांदा चांगला शिजला ना की ह्यामध्ये कोळंबी परतून घ्यायची आहे. ही बघा, मस्त मस्त ताजी ताजी बेनांशी कोळंबी आणली आहे आणि तुम्हाला माहिती आहे या ताज्या ताज्या कोळंबीचा कालवणाचा रस्सा इतका जबरदस्त होतो ना. कोळंबी व्यवस्थित साफ करून स्वच्छ धुवायची आणि कांद्यामध्ये अर्धा मिनिट परतून घ्यायची. कालवण करताना कोळंबीचं साल काढू नका, त्या सालात जेव्हा तो रस्सा साचून राहतो त्याची चवच जबरदस्त असते. खाताना मात्र साल काढा. या कालवणासाठी मी 20 कोळंब्या घेतलेल्या आहेत. कोळंबी परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये लगेचच एक मीडियम साईज टोमॅटो बारीक चिरून घालायचं आणि ह्या कालवणाचा खरा हिरो म्हणजे बनाचं केळं. एक मोठं बनाचं केळं मी इथे घेतलेलं आहे, कच्चं केळं आहे हे. अशा पद्धतीने ते कट करून घ्यायचं. हे केळं कट केल्यानंतर काळं पडू नये म्हणून मी ते पाण्यात ठेवलं होतं आणि आता हे मी ह्यामध्ये घालत आहे, टोमॅटोच्या जोडीलाच घालायचं. त्यानंतर मी ॲड करीत आहे मिरची, कोथिंबीर, आलं लसणाची 1 चमचा पेस्ट. खरं तर ही पेस्ट कांद्यामध्ये परतायची असते, पण शूटिंगच्या नादात राहून गेलं, तर आत्ता जरी परतले तरी काही हरकत नाही. मसाला लावायच्या अगोदर याला अर्धा मिनिट परतून घ्या आणि त्यानंतर आपण याला घरगुती लाल तिखट मसाला लावणार आहोत. आमच्या वसईमध्ये बनवला जाणारा हा पारंपरिक मसाला आहे. आम्ही घरीच बनवतो आणि वर्षभरासाठी साठवून ठेवतो. आता मी 2 छोटे चमचे मसाला ॲड करीत आहे.
आणि हा मसाला आम्ही मटण करी असू दे, मच्छीचं कालवण असू दे, भाजी असू दे, सगळ्यांमध्ये वापरतो. सगळ्यांसाठी हा इतका उत्तम मसाला, एवढी चांगली टेस्ट देतो, खूपच भारी. पण आता तुमच्याकडे जो पण मसाला आहे त्याने तुम्ही बनवा. आमच्या वसईचा मसाला तुम्हाला देखील टेस्ट करता येणार आहे. त्यासाठी स्टे ट्यून्ड, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेहमी व्हिडिओज पाहत राहा. मसाला ॲड केल्यानंतर लगेचच यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालायचं आणि मस्त ह्याला उकळी काढून घ्यायची. केळं शिजेपर्यंत आपल्याला हे कालवण शिजवून घ्यायचं आहे. या स्टेजला कालवण टेस्ट करून पहा. जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर चवीनुसार ॲड करा. 15 मिनिटे मीडियम फ्लेमवरती हे कालवण शिजवल्यानंतर तुम्ही पाहू शकता केळं मस्त शिजलेलं आहे. कोळंबी तर शिजलेले आहेतच, त्याला शिजायला वेळ लागत नाही. ह्यामध्ये तुम्हाला इतका रसा बनवायचा आहे, कारण केळं घातल्यामुळे ते रसाला ॲब्झॉर्ब करते आणि मग ते थंड जसं होणार तसं कमी होत जाणार. असा गरमागरम रसा भातासोबत आणि भाकरीसोबत खायला विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या.